हे हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी श्रद्धा, Shraddha's vlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आमच्या बाळाची पाचवी पूजन आहे. सो इथे त्याची तयारी चालू झाली आहे. इथे आई या सगळ्या गोष्टीची तयारी कशी करायची ते सांगत आहेत. इथे मावशी पूजेची मांडणी करत आहेत. आमच्या इकडे Pachvi pooja हे सुपात करतात, काही ठिकाणी पाटावर करतात. तर आम्हीही कोकणातले आहोत, पण प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. सो कोणी पाटावर करतं, कोणी सुपात करतं. तर आमच्या इकडे चिपळूणला सुपामध्ये करतात. तर आता ही तयारी चालू आहे पूजेची मांडणी. आता Pachvi pooja म्हणजेच काय, तर सटवाई देवी येऊन बाळाच्या कपाळावर भविष्य लिहिते असा त्याचा अर्थ होतो. तर आता इथे कणिकी म्हणजे कणिक किंवा तांदळाच्या पिठाचे दिवे तयार करतात. तर ती ह्या आई तयार करतात तांदळाच्या पिठाचे दिवे. तर एकूण इथे 7 दिवे तयार करायचे आहेत. तर ते कुठे कुठे ते नंतर मी सांगेन, ते 7 दिवे कुठे कुठे आई ठेवणार आहेत.
आता फोन नाही ना काढायला. त्याच्यामुळं
म्हणजे आता इथे काय काय साहित्य लागणार आहे ते इथे सगळं काढून ठेवलं आहे. आणि इथे मावशी मगाशी जे आपण दिवे केले होते ते आणि चणे म्हणजे घुगऱ्या म्हणतात त्याला, ते आता इथे कुकरला लावत आहे.
व्हिडिओ नको, ते पण करायचं. ते सुपारी हे सगळंच आहे अजून बाकी.
इथे तिला ना मगासपासून उठवण्याचा प्रयत्न करत आहे, पण सारखी झोपत आहे ती. त्याच्यामुळे तिला खूप प्रयत्न करून करून आत्ता ती जागी झाली, तरी पण झोपते थोड्या थोड्या वेळाने. तरी इथे हॉलमध्ये येऊन त्या आई तिला जागं करते.
तो फडकं तुझे पास.
हां, माझ्या बसला ना, थांब ना, धर.
तिने आणलेल्या शर्ट पण तेवढाच आहे गं.
खा. ए सोन्या, भूक लागली आहे.
आता परत रडे एकदा, रडे एकदा.
होय सोना, भूक लागली आहे.
कसं?
ते सगळे दोन बसलेले एवढं मोठं कपडा येते.
आता ना इथून हॉलमधून बेडरूममध्ये आणलं आहे तिला, तरी पण ती तेच करते, झोपायचाच प्रयत्न करते सारखं.
हाय हाय तिकडं ती बघ तिथं आहे बसली. हाय एका डोल्याच्याच बघ. हा
परत तिला काय काय करून उठवत आहेत आई.
मान सरळ करून घे त्याची.
पण तुला काही गरज आहे का?
इथे पूजेची तयारी चालू आहे. इथे मावशीने 7 खाऊची पानं घेतले त्याला, ते आता काही कुंकू लावत आहेत. आणि इकडे आईंनी आंब्याचे पानं घेतले आहेत, त्यालाही हळदी कुंकू आणि तांदूळ टाकून त्याच्यावरती ते तुळशीपाशी ठेवणार आहेत. मी पहिल्यांदाच सासरकडची अशी लहान बाळाची Pachvi pooja पहिल्यांदाच पाहतात
ए, तुला बसमध्ये बसलं की लगेच झोप येते.
होय.
कशी करतायत, तर
काजळ पण लावायचं इथे.
ते तुमच्यापर्यंत पोहोचवते.
डोळे काढायचे.
आणि इकडे ते मगाशी आपण दिवे केले होते ते इथे नैवेद्य म्हणून दही भाताचं नैवेद्य दाखवणार आहेत.
आता एकदम आणायला लागत असेल.
इथे मावशी काजळाने खाऊच्या पानावरती ते डोळे काढत आहेत. इथे घुगऱ्या पण रेडी आहेत. बाळाच्या आईची तयारी चालू आहे इथे. तिला म्हटले आवरून ये जरा. आता इथे सुपामध्ये ते खाऊचे 7 पानं अशी लावत आहेत. आणि इथे आईने 7 दिवे केलेत, ते कुठे कुठे ठेवायचे ते आता सांगतायत त्या. एक दिवा तुळशीपाशी आता ठेवला आहे आणि ती जी आंब्याची पानं ज्याला हळदी कुंकू लावलं आहे ती पण आता त्या तुळशीपाशीच ठेवायची आहे. आणि इथे आता सगळी तयारी झाली आहे.
फुलं आहेत
त्या सुपामध्ये 7
गजरा आहे गजरा.
गजरा.
खाऊची पानं मांडलेत आणि वही पेन पण ठेवलं आहे त्याच्यामध्ये.
काढा त्याचा फुलं काढा तयार. गजरा फुलं नाहीत ना, त्याच्यातली फुलं का त्या पूजा करताना त्याच्यात घालते.
बाळाचा एक नवीन ड्रेस, नारळ आणि त्याच्यावरती
मी हिला आणलं होतं पण नाही घालायचं असतं ना.
आपण ते चांदीची सटवी ज्या मनगटामध्ये त्याच्या बांधणार आहे तिच्या, तर ते त्याची पूजा केली आता त्यांनी.
अजून एक बाथरूम मध्ये ठेवायला पाहिजे.
आणि
काय दिवा?
दिवा.
इथे आता सुपाच्या बाजूला 4 दिवे ठेवायचे, तर आता ते आई त्याच्यावरती त्या पाना
विस्कटले हो दिवे. जाऊ दे, तो एकच विस्कटलाय ना, तो काय नाही लागला.
हम्म.
पेपरच्या कागदावरती एक एक
हा एक आहे की बरा.
चाललीच ठेवायची.
दिवा ठेवला आणि त्याच्या बाजूला त्या
तो हा एक बाथरूम मध्ये ठेवा, हा विस्कटलाय.
आम्ही चांदी पण लावलेलं.
घुगरा आणि ती पिठाचे आपण गोळे केलेत ते असं ठेवून त्या सुपाच्या चारही बाजूला ठेवून देणार आहे.
नाही ना घेत. बारीक वाट.
हे भारी वाटतंय ना, दिवे लावलेत ते खूप छान वाटतंय.
पेपर आहे.
तेल खाली सांडतं ना.
तेल खाली वातीचा दिव्याचं हे खाली आहे.
तू उठा लाव तिच्या.
इथे सगळे दिवे लावल्यानंतर किती छान दिवे दिसत आहेत, खूप भारी वाटतंय. आणि आत्ता अजून एक दिवा आपण जिथे बाळाला आंघोळी घालतो त्या बाथरूममध्ये आता ठेवणार आहे.
इथं जरा चांगलं आहे ना स्पेस, त्याच्यामुळे नाही का.
तेच ना. अगं बाय, गुडघं माझं गेलं इथून
असं ते एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं. पूजा व्यवस्थितरित्या मांडून आता मावशी त्या सुपाची पूजा करत आहेत. हळदी कुंकू वाहून तांदूळ टाकून पूजा आता संपन्न झाली आहे ती.
ईश्वरच्या तिन्ही पोरींचं कोणी मग पहिला आपला आपणच आहे की.
मी सुरुवातीला सुविचार मांडला आहे की प्रत्येक दिवसाची सुरुवात एक नवीन संधी म्हणून करा. तर त्याचा अर्थ असा होतो की प्रत्येक नवीन दिवस हा आपल्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येत असतो. मग काहीतरी नवीन शिकण्याची असेल किंवा काहीतरी नवीन करण्याची असेल किंवा काहीतरी नवीन साध्य करण्याची संधी असेल, घेऊन येत असतो. तर नक्की प्रयत्न करा. प्रयत्न केल्याने नक्कीच यश मिळते आपल्याला. पहिली सासरची ओटी भरतात, तर मी तिची पहिली सासरची ओटी भरत आहे. आणि मग 4 जणी, अशा एकूण 5 जणी ओटी भरणारे, 5 सुवासिनी ओटी भरतात. तर आता इथे मावशी ओटी भरत आहेत आणि ओटी भरताना मांडीवर तिने बाळाला घेतले,
पण झाला.
तशी पद्धत आहे म्हणून.
ती काही उठत नसते.
ती उठत नाही, पण तिला बसायला
आता इथे ना सगळ्यांचा गोंधळ चालू आहे, पण आहे ना
नाही, पाच होते ना.
पाच जणी, पाच तिकडनं तिकडनं पटपट भरा,
ती बिलकुलही उठली नाही आहे, जागी झाली आहे, तिला काही फरक पडत नाही आहे.
नाही, तिच्यावर पडेल नारळ.
पटपट भरा.
नाही पण
नाही.
तिने धरले.
खाली नाही ती.
पुण्या आला का?
एक या लवकर हो. या लवकर म्हणजे नंतर बरोबर.
आहे ना सटी पूजायला. पूजले आता आज बांधायची ना, आता धुपून बांधायची नंतर.
हो. बांधली नाही दोरं करायला.
हाय हाय हाय.
जड नाही होत ना? तुझ्या नको खाली लावून.
नाही लागत.
अजून एक.
नारळ
नाही कोणी
आता माझ्याकडे चला, जेवा बिवा मस्त जावा नंतर निवांत.
आणि
हा, आणि घरातल्या काय करायचं?
घेऊन जावा.
बस.
कुंजल.
अरे.
हम्म. आता ठेव. पहिला नारळ आहे का आतमध्ये?
आहे. हो,
आहे ना?
रडा नाही काय नाही.
हा?
रडा नाही काय नाही.
राहू दे पहिला नारळ. एक नारळ राहू दे.
नाही नाही, तांदूळ का.
तो सटीच नसला तरी चालेल, फक्त नारळ. हा बस एवढं राहू दे. आता त्याला घ्या.
ती नारळाची दिव्याची वात तिकडे करा थोडीशी, तर जायला.
तिला घ्या.
हा, तू व्हायच्यात हा आता सुपात.
आता सावकाश.
असं ठेव, असं टाक. कुठे ठेवलं मी?
हा, असं टाक, लय वाकू नको.
त्या आंगड्या कपड्यानं ठेवलं तरी चालेल, म्हणजे नंतर मग ठेवेल मावशी.
हा, लय वाकू नको, जमल तेवढाच वाक. हळू.
आता हा पूर्ण कार्यक्रम पार पडला आहे. तर आता ते बाळाला दोरा वगैरे बांधत आहेत आणि अशी Pachvi poojan झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Till then bye.